बसर्गेची सुकन्या निधी बेनके राज्यस्तरीय लांब उडी स्पर्धेत कोल्हापूर विभागाचं प्रतिनिधित्व करण्याचा मान, जिल्हा आणि विभागीय स्तरावर चमक.
चंदगड तालुक्यातील बसर्गे येथील सुकन्या कुमारी निधी निवृत्ती बेनके हिने आपल्या मेहनती, प्रतिभा आणि जिद्दीच्या बळावर क्रीडा क्षेत्रात राज्यस्तरावर उल्लेखनीय झेप घेतली आहे. शालेय राज्यस्तरीय लांब उडी स्पर्धेत कोल्हापूर विभागाचे प्रतिनिधित्व करण्याचा मान निधीला मिळाला असून तिच्या या यशामुळे बसर्गे गावासह संपूर्ण तालुक्याचा अभिमान उंचावला आहे. निधीने यापूर्वी जिल्हा व विभागीय स्तरावर झालेल्या लांब उडी स्पर्धामध्ये चमकदार कामगिरी केली. सातत्यपूर्ण सराव, योग्य प्रशिक्षण आणि प्रामाणिक परिश्रम यांच्या जोरावर तिने राज्यस्तरापर्यंतची मजल मारली आहे. तिच्या या यशाबद्दल आमदार शेखर निकम यांनी मनपूर्वक अभिनंदन केले. निकम म्हणाले, गावातील आणि कोल्हापूर विभागातील क्रीडाप्रेमींसाठी निधी ही प्रेरणादायी विद्यार्थिनी आहे. ग्रामीण भागातील मुलींनी क्रीडा क्षेत्रात मोठ्या स्तरावर झेप घेणे ही अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी निधीला राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देत उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. निधीच्या यशामागे तिचा कटाक्षाने केलेला सराव, शिस्त, पालकांचे पाठबळ आणि शिक्षकांचे मार्गदर्शन हे घटक ठळकपणे जाणवतात. स्थानिक ग्रामस्थ, शाळा प्रशासन आणि क्रीडाप्रेमींकडूनही निधीचे अभिनंदन करण्यात आले आहे. तिच्या यशामुळे बसर्गे गावासह चंदगड तालुक्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ती विद्यार्थिनींसाठी प्रेरणादायी आदर्श ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.